रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण हा पेच अद्याप सुटलेला नाही आहे. प्रबळ दावेदार असलेले शिवसेनेचे संभाव्य उमेदवार किरण सामंत यांनी आज रत्नागिरी शिवसैनिकांच्या मेळाव्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत 4 एप्रिल रोजी झालेल्या मेळाव्यात हजारोंच्या संख्येने शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यात मुस्लिम धर्मीय शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती, हे विशेष आहे. काल 3 एप्रिल रोजी भाजपा कोअर कमिटीच्या मीटिंग दरम्यान उमेदवारीचे प्रमुख दावेदार भाजपाचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच केले, तर आज किरण सामंत यांनीही रत्नागिरीत शक्ती प्रदर्शन केले. कौन कहता है किरण सामंत अकेला है, पीछे देख लाखों लोगों का मेला है, असे म्हणत हजारोंच्या संख्येने शिवसैनिक रत्नागिरीत आज उपस्थित होते. किरण सामंत यांना अक्षरशः खांद्यावर उचलून धरत मेळाव्यास्थळी शिवसैनिकांनी व्यासपीठावरती आणले. एकंदरीत भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडून झालेल्या शक्ती प्रदर्शनामुळे महायुतीची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याची उत्सुकता आणखीन शिगेला पोचली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.